श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर आता आज बघणार आहोत आपण क्रॉसपट्टी कशी जोडायची आणि काज बटन पट्ट्या कशा जोडायच्या. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला क्रॉसपट्टी आधी तयार करून घेतलेली आहे, ती फिक्स करायची आहे पुढे थोडीशी आणि नंतर आपल्याला आहे तशी ॲडजस्ट करून स्टिच करून टीप मारून घ्यायची आहे. दुसरी पण साईड आपल्याला तशीच करायची आहे, बघू शकता. नंतर आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे, जिथे जोड आहे कटोरीचा डाच आहे तिथे असं बोट व्यवस्थित ठेवून आपल्याला हळूहळू असं स्टिच करून घ्यायचं आहे आणि डबल टिप घ्यायची आहे. नंतर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छोटे छोट्या टिप्स आहेत व्हिडिओमध्ये, बघू शकता. तर असं आपल्याला कटोरीचा पाट हा तयार झाला आहे. आता आपण काच बटन पट्ट्या कशा जोडायच्या ते बघणार आहोत. काच बटन पट्ट्यासाठी जो आपला कटिंग करताना अस्तरचा कपडा जो निघलेला असतो तो घ्यायचा आहे आपल्याला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मैत्रिणींनो, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तेही. तर बघू शकता तो कपडा घेतलेला आहे, जो गळ्याचा पार्ट आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. सरळ असा कपडा तयार करून घ्यायचा आहे. सरळ घेतला तरच आपले काच बटन पट्ट्या व्यवस्थित जोडता येतात. एक पार्ट आपला जो आपल्या साईडला शिवण्यासाठी जो सोपा येतो हाताला, तिथे आपल्याला जो एक पार्ट आपल्याला खालून वरती जोडायची असते काच बटन पट्टी आणि एका पार्टला वरतून खाली जोडायची असते. तर आपली ही खालून वरती येणार आहे जी की हुकाचे घरं बनवणार आहोत आपण त्याच्यासाठी. त्यासाठी मी थोडासा साडीचा कपडा जो आहे तो पण बॅक साईडचा जो गळ्याला निघलेला असतो तो घेतलेला आहे, त्याच्यावरती तो ठेवला आहे आणि उलट्यावरनं आपल्याला स शिलाई मारायची काच बटन पट्टीसाठी. बघू शकता असा व्यवस्थित खालचा वरचा कपडा बघून व्यवस्थित, आणि मार्जिन खूप कमी धरायचं आहे आपल्याला, तिथे जास्त पकडायचं नाही आहे. तर झालं, आता आपण दुसरा पार्ट घेऊयात लगेच सोबत. जो अस्तरचा कपडा आहे निघलेला दुसरा आपला त्या तो वरतून खाली जोडायचा आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवलं तसं तुम्ही थोडासा कपडा सोडा वर खाली आणि नंतर टीप मारा. हा जो कपडा शिल्लक राहिला आहे तो कट करून घेऊयात आपण त्याबरोबर क्रॉसपट्टीबरोबर. हे मी नंतर का कट केलं आहे, घ्या सुळसुळ कपडा असतो आपला हा जो, तो थोडासा सरकला जातो म्हणून मी आधी कट केलेला नाही आहे. तो व्यवस्थित आपल्याला दुमडून क्रॉसपट्टी ही जी पट्टी आहे काच बटन पट्टी ही वाढली जाते थोडीशी, अर्धी जी वाढली तिथून आपल्याला टीप मध्यभागातून घ्यायची आहे. जिथून टीप घेतली तिथे पुढे वाढलेली आहे ती पट्टी आणि ही वाढवायची नाही आपल्याला, आहे तशीच दुमडून घ्यायची, पूर्ण दुमडायचे, फोल्ड करायचे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवले तुम्हाला मी.
पूर्ण फोल्ड करून घ्यायचे आणि टीप मारून घ्यायची. अशीच आपल्याला एक अजून टीप मारून घ्यायची जेणेकरून आपली पट्टी एकदम फिट बसते, उकलत वगैरे नाही, फिनिशिंग पण छान दिसते. बघू शकतात आपले दोन्ही पार्ट तयार झालेत. तर ते दोन्ही पार्ट आपले खालीवरती झालेत का, बरोबर आलेत का ते चेक करायचे. थोडेसे खालीवरती झाले तर अशा पद्धतीनं ठेवून असं कात्रीनं कर्व शेप देऊन असं थोडंसं कट करायचं आहे आपल्याला तिथल्या तिथे, म्हणजे आपले पार्ट खालीवरती होणार नाही, हुक काज बटन पट्ट्या लावण्यासाठी आपल्याला त्रास होणार नाही नंतर आणि ते चांगलं पण दिसणार नाही. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ आपला संपलेला आहे मैत्रिणींनो. श्री स्वामी समर्थ.